हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. किंवा व्हिडिओत काही प्रॉब्लेम जरी वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगत जा, नंतरच मला कळेल की व्हिडिओ कसा आहे, काय आहे किंवा काय प्रॉब्लेम होत आहे. ओके, तर अजिबात असं टेन्शन नाही यायचं की आम्ही हे बोलणार आणि ताईला राग येईल. ओके, फक्त चांगली कमेंट करायचं. ओके, तर आणि माझं म्हणजे सांगत जा की ते इथं हे ते ते ते. ओके, तर मी ना इथं मला ब्लँकेट वगैरे कुठे ठेवा तेच कळत नव्हतं, कारण की तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये की इथं तिथे ब्लँकेट असते ठेवलेली, नेमकं ते कुठे ठेवा तेही कळत नव्हतं. तरी मग मी ना कपड्याचं खालची जी खाते आहे ना, पलंग थोडा समोर सरकवून घेतला आणि ते खालच्या खात्यामध्ये कडी करून ठेवली, जी कामाची नाही ती खाली ठेवली, जी कामाची ती वरती ठेवली. तर आता बघू शकता मी ते बेड वगैरे आवरून घेतला आहे मस्त, सारखी याच्यावर माती झालेली होती. तर मी ते उठलेले आता झाडझूड वगैरे करून मस्तपैकी.
तर आता तुम्ही तर समोर बघितलंच की मी हॉल वगैरे व्यवस्थित आवरून घेतला, झाडू वगैरे मारून घेतला. आणि नंतर इथे ना मला आज करायचं होतं, जेवण बनवायचं होतं. तर मी आज काय बनवते जेवणमध्ये तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता मी इथं कटोरा घेतलेला आहे आणि त्यांना गावात दुकानातून हे मागवलेलं आहे आपला रवा. तर मी त्या रव्यापासून मी काय बनवते नेमका व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मला इथं बघायची होती चाळणी, चाळण पाहिजे होती मला, तर ती काही लवकर भेटतच नव्हती, तर इथं खूप वेळानंतर भेटली. तर तुम्ही बघू शकता मी आता इथं मस्तपैकी सर्व चाळून घेते रवा, त्याच्यात काही आळ्या वगैरे आहे का काय आहे का, तर मग ते दिसेल तुम्हाला. आणि या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता मी इथं सर्व रवा वगैरे तो स्वच्छ चांगल्यापैकी साफ करून घेत आहे. तुम्हाला पण त्याच्यामध्ये दिसेल. आणि स्किप अजिबात करू नका बरं का, स्किप अजिबात करू नका व्हिडिओ, आणि त्यावेळेसच तुम्हाला समजेल की नेमकं कसं कसं काय काय. ओके, तर मी इथं मस्तपैकी सर्व रवा वगैरे तो चाळून घेतलेला आहे आणि तो चांगला चांगला तो पण साईडला काढून घेतला. आता मी हा परत त्यांनी किती आणला, 3 पावशेर आहे वाटतं, 1 किलोला पावशेरवर कमी आहे. तर तुम्ही बघू शकता मी त्याच्यातला अर्धा किलोमध्येच बनवणार आहे हे. आणि बारीक चाळणी मी नवीन आणलेली आहे बाजारातून, तर बारीक चाळणी मस्त रवा स्वच्छ चाळून घ्यायचा आणि नंतर पुढे काय करायचं हे पण मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावं लागेल आणि नंतरच कळेल की मी आज नेमकं काय बनवत आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यात काही खराब वगैरे काहीच नव्हतं, तुम्ही बघितलं ना पुढे मी तुम्हाला दाखवलं, आळ्या वगैरे काहीच नव्हतं तिच्यामध्ये. तरी तर रवा वगैरे चाळून झालेला आहे माझा, थोडाफार उरला तो साईडला ठेवला, म्हटलं नंतर काम येईल. आणि याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी.
दही लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता या कटोऱ्यामध्ये बाऊल आहे स्टीलचं, तर त्याच्यामध्ये ते टाकून घेते. आणि एका भांड्याने मोजायचं, तुम्ही वाटी घ्या, प्लेट घ्या, ग्लास घ्या, काही घ्या तुम्ही, त्यांनी फक्त तो रवा मोजून घ्यायचा. 2 ग्लास जर कधी हे असला ना पूर्ण रवा तर एक वाटी, म्हणजे 2 ग्लास रवा असला तर 1 ग्लास दही मिक्स करायचं त्याच्यामध्ये, किंवा 2 वाटी जर रवा असला तर 1 वाटी दही. ओके, तर तुम्ही बघू शकता मी आता तिथे एका भांड्याने मोजून घेतलं. तर तुम्ही इथं बघू शकता मी दही वगैरे मिक्स करून घेत आहे आणि स्वच्छ भांडं धुवून टाकते. आता आपण एखादं भांडं घेतलं, काही घेतलं म्हणजे सर्व ते मिक्स करूनच टाकत राहतो ना. तर तुम्ही बघू शकता मी इथं दह्यामध्ये पाणी मिक्स करून मस्तपैकी आता त्याला मिक्स करणार आहे. आणि कशा प्रकारे मिक्स करते हे पण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे कोणाला थोडं थोडं कोणाला कळाले मला नक्की कमेंट करून सांगा की मी काय बनवत आहे. माहीत म्हणजे समजलं असेल तर कमेंट करा मला मी काय बनवत आहे. आणि नाही जर समजलं असेल मी काय बनवत आहे तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि याच्यासाठी अजून एक काहीतरी आहे वेगळं, तर मी ते तुम्हाला समोर सांगणारच आहे काय म्हणून वेगळं. तर हे ना खूप जास्त होतं ना, तर असं थोडं थोडं करून, कारण की जेवढं पाणी होतं ना तेवढंच थोडं थोडं करून मी टाकत होती, कारण की जास्त जर टाकलं परत ते भांड्याच्या बाहेर पण पडू शकतं ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आता. तर तुम्ही आता इथे बघितलं मी ते इडलीचं बॅटर वगैरे बनवून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ वगैरे मिक्स करून त्याला भिजायला ठेवून दिलं. आणि आता इथे मला तयार करायचं आहे ते इडली ना ती लावायची आहे. तर मला मी ना त्याच्यामध्ये इनो मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता मी याच्यामध्ये दोन पुड्या मिक्स केलेल्या आहे आणि पूर्ण प्रकारे मस्त मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे मिक्स करून घ्या. आणि मी जे जे काही टाकलेलं आहे तुम्ही ते बरोबर टाका, म्हणजे जेणेकरून तुमचे जे काही तुम्ही जे बनवणार आहे, मी जे बनवलं आहे तसं बघून नक्की तुमची रेसिपी चांगली बनेल. ओके, तर इथं बघू शकता मी आता याची, आणि तुम्हाला याच्यानंतर कळालंच असेल की मी काय बनवत आहे. ओके, तर आता काही जास्त सांगायची गरजच नाही राहिली, ही आता सगळ्यांना माहीतच झाले की इडली बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते एक भांडं लावून दिलेलं आहे. पहिली चटणी ती खराब झाली, मग इथे मी परत नारळ होता आमच्याकडे एक ओलं, तर म्हटलं चला त्याची मस्त चटणी बनवते ताजी ताजी, म्हणजे सर्वांना काम येईल. तर आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं नवीन खोबऱ्याची हे बनवत आहे चटणी.
आपलं हे असतं ना ओलं नारळ, तर त्याची चटणी बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता मी त्या मिक्सरच्या भांड्यामधून सर्व चटणी तयार करून घेतली. आता मला तिला मारायचं आहे तडका फोडणी. तर तुम्ही बघू शकता मी आता एका साईडला तिथे कोथिंबीर पण कट करून घेत आहे आणि ती मस्त पाण्यातून धुवून आणलेली आहे. आणि इथं चटणी ती काढलेली आहे खोबऱ्याची चटणी, तर ती आधी तेलामध्ये कलसून घेत आहे. आणि हे ना माझं केक बनवायचं हे आहे. तुम्हाला हे भांडे तर बघून समजत असेल की हे भांडी कशाचे असतात. ओके, तुम्ही बघू शकता आता मी इथं मस्तपैकी चटणी मला ज्या पद्धतीची लागते आणि ती तिच्यामध्ये ना थोडंसं खोबरं उरलेलं होतं. पिलूच्या पप्पांना सांगितलं पूर्ण टाका, पण त्यांनी काय केलं माहिती आहे का, थोडंसं खोबरं साईडला ठेवल्यानंतर ती आधी ती चटणी बारीक झाल्यावरती तिच्यामध्ये ते खोबरे मिक्स केले ना तर ती झालीच नाही. आणि तुम्ही बघू शकता आता इकडे मी एका साईडला चटणी वगैरे ठेवून दिली आणि एक जी पहिली जी एक भांडं लावलं होतं इडलीचं तर ते झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी इडली तयार झालेली आहे. आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आम्हाला म्हणजे तांदळाची इडली करण्यापेक्षा ना एवढा जास्त वेळ घालण्यापेक्षा ना मला ही इडली फार आवडते आणि लगेच होऊन जाते. कारण की मी आता एवढी उशिरा उठली होती ना, मला नेमकं कळतच नव्हतं वेळेवर काय करू काय करू.
टाका टाका टाका, काढून घे साईडला.
तर मी आत्ता ना इथं उठली म्हणजे 10:45ला करायला लागली मी, तर 11:30पर्यंत होऊनही गेली,
टाका अजून चटणी. अजून पाणी टाकू तिच्यात.
पर्यंत होऊनही गेली. आणि पिल्लूला तिथं जेवायला तिला मस्त नाश्ता बघ.
पिल्ला आवाज कम कर. पिल्लू कशी झाली? मीठ.
तर मी इथं ना पिल्लूसोबत पण 2-3 घास खाऊन बघितले तर खरंच एवढी छान झाली होती ना चटणी आणि इडली. इडलीपेक्षा चटणी म्हणजे इडली पण छानच झाली, पण चटणी खूप छान लागत होती. तर तुम्ही बघू शकता खूप छान लागत होती. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी त्यांना एक भांड्यातलं इडली वगैरे काढून आणून पिल्लूला पहिले खायला दिली, म्हटलं त्याचा नाश्ता होऊन जाईल आणि नंतर त्याचा शाळेचा वेळ उचतात त्याचा. मग मी इकडं आता परत जे काही भांडं लावलेलं आहे तर मी ते परत बघायला आली. तर मी हात धुवत होती किचन जर तुम्ही बघू शकता किती पसारा आहे, पण आता काय करणार, काही करायचं म्हटलं थोडा राडा होतोच ना. तरी त्यांना चटणी खूपच अशी घट्ट झाली होती, तर मला तिच्यातनं थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी पाणी ॲड करत आहे, म्हणजे थोडी पातळ पाहिजे, जास्त घट्ट आहे मग ती खाता नाही येत ना चटणी त्याच्यासोबत. तर मी ते पातळ वगैरे करून घेतलेली आणि एक जे काही दुसरं भांडं लावलेलं आहे तर मी ते काढणार आहे. तर मी आता तुम्हाला ते दाखवते इडली कशी झालेली आहे, तर तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. ओके.
तर इथे मला वाटलं होतं की ती इडलीच झाली, कारण की कधी कधी लवकर पण होऊन जाते ना. तर मी ते येऊन बघते तर ती इडली काही झालीच नव्हती. तर मग मी परत हॉलमध्ये येऊन बसली. पिल्लूचे पप्पा ना तिथं काहीतरी करत होते. तर मी त्यांना सहज एक त्यांची गंमत केली. म्हटलं का हो आपल्या ब्लँकेट आणि त्या कुठे गेल्या? तर त्या म्हणे तू कुठे ठेवलं असेल म्हणून असलं. म्हटलं नाही हो, मला नाही माहिती. मग ते नेमकं हसायला लागले, म्हणे अगं मी आलतो तेव्हा तिथेच होती म्हणे, कुठे गेली म्हणे. म्हटलं काय माहिती. तर आता ते बघत आहे संपूर्ण घर, तुम्ही बघू शकता. आता बघू ते त्यांचा रिॲक्शन काय, त्यांचा फेस बघ म्हणजे कधी पण स्माइलीच राहतो आणि असं कोणती गोष्ट चिडून वगैरे बोलत नाही, काही नाही काही नाही, सांगतानाही शांतपणे सांगतील. चला आमच्यासोबत तुम्ही पण जेवायला.